नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शब्दाच्या शेवटी IT किंवा OT असलेले शब्द, जसे की COT cot म्हणजे पलंग, IT it म्हणजे तो, ती, ते, HIT hit म्हणजे टोला मारणे, SIT sit म्हणजे बसणे, WIT wit म्हणजे पुरावा, BIT bit म्हणजे तुकडे, NIT नीट म्हणजे व्यवस्थित, TIT tit म्हणजे तसे, TIT FOR TAT tit for tat जशास तसे, COT cot म्हणजे पलंग, GOT got म्हणजे मिळविले, LOT lot म्हणजे पुष्कळ, POT pot म्हणजे भांडे, DOT dot म्हणजे बिंदू, HOT hot म्हणजे उष्ण, NOT not म्हणजे नाही, MOTH moth म्हणजे रातकिडा.